उंदीरला घरातून पळवून लावायचा. घूस उंदीर हे आपल्या घरामध्ये घुसले किंवा शेतामध्ये जर भरपूर नाश करत असतील, नुकसान करत असेल किंवा शेतामध्ये जो गोठा असतो त्यामध्ये सुद्धा भरपूर उंदीर झाले असेल, घरामध्ये सज्जावरती भरपूर उंदीर फिरत असेल, घरात सुद्धा फार नुकसान करत असेल, तर घरामधील उंदीर आणि घूस पळवून लावायचा हंड्रेड पर्सेंट खात्रीशीर उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येणार म्हणजे येणार. आणि फक्त तुम्हाला दोन वस्तू यामध्ये वापरायच्या आहे. असं तुम्हाला टोपलं किंवा भांडं घ्यायचं जे अगदी तुटलेलं आहे किंवा त्याचा वापर तुम्ही कशासाठी करत नाही आहात, एखादं मग्गा असेल किंवा अशा पद्धतीने टोपलं असेल, पण मी तुम्हाला एवढं सजेस्ट करेल की असं पसरट भांडं तुम्हाला घ्यायचं आहे जेणेकरून उंदीर त्यामध्ये इझिली जाऊ शकतील. हवं तर तुम्ही प्लेट घेऊ शकता किंवा मग असं मोठंसं टोपलं घेऊ शकता, जे तुमच्याकडे असेल ते घ्या. आणि तुम्हाला ते बिलकुल घरामध्ये वापरायचं नाही आहे, कारण यामध्ये आपण अशा गोष्टींचा वापर करत आहोत ते थोडेफार पॉइझनस होऊ शकतात. सगळ्यात प्रथम तुम्हाला इथे लागणार आहे ती म्हणजे दारू. हो, तुम्हाला इकडे दारूचं साधारणतः पन्नास ते सत्तर एम एल घ्यायचे आहे. हे एकदम खात्रीशीर आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. पन्नास ते सतरा सत्तर एम एल आपण दारू इकडे घेतलेली आहे. आणि ही दारू जी आहे तुम्ही जी देशी दारू असते ना ती तुम्हाला खरं तर घ्यायची आहे. पूर्ण मोठी बॉटल सुद्धा तुम्ही घेऊ शकता जर उंदीर घुस फार झाली असेल तर. आणि घरामध्ये जर तुम्ही हे ट्राय करत आहात तर तुम्हाला पन्नास ते सत्तर एम एल पुरेसे होऊन जाते. पण हे करत असताना लहान मुलांपासून आणि वयोवृद्ध माणसांपासून तुम्हाला दूर ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे झिंक फॉस्फेट. कोणत्याही तुम्ही दुकानामध्ये गेला, जसं की जन मेडिकल असेल किंवा मग जिथे ॲग्रिकल्चरचं सामान मिळतं तिथे जर तुम्ही गेले तर त्यांना उंदीर मारण्यासाठीचं झिंक फॉस्फेट द्या असं जर तुम्ही म्हटलं तर एक पुडी तुम्हाला दिसेल, ती पाऊच तुम्हाला घ्यायचा आहे, ती पूर्ण पाऊच तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे आणि दोन ग्लास पाणी तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, यामध्ये जे आपण अल्कोहोल म्हणजे दारूचा वापर केलाय त्या अल्कोहोलच्या वासाने घूस आणि उंदीर अट्रॅक्ट होतात. ते अट्रॅक्ट झाल्यानंतर ते काय करतात की हे त्या अल्कोहोलच्या वासाने यामध्ये हे पाणी पिण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी हे पाणीच आहे. पण यामध्ये जे आपण झिंक फॉस्फेट वापरलेलं आहे त्यामुळे ते नक्की मरण पावतात, त्यांना भरपूर अस्तव्यस्त होतं आणि बऱ्याच जी तुमची समस्या आहे किंवा घरामध्ये जे नुकसान केलेलं आहे उंदीर आणि घुसणं ते तुमचं कायमची तुम्ही त्यापासून सुटका, ती समस्या तुमची जी आहे ती दूर होणार आहे. अवश्य ट्राय करा. खाली बिलकुल हे ठेवू नका, कारण झिंक फॉस्फेट हे पॉइझनस आहे. हे करत असताना हातामध्ये ग्लोव्ज नक्की घाला. हे तुम्हाला एका दिवसामध्ये रिझल्ट देणार आणि हंड्रेड पर्सेंट खात्रीशीर असं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून आणि शहरातून बघत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
फॉर एक्झाम्पल तुमच्या सज्जावरती झाला आहे तर अशा पद्धतीने हे का कोपऱ्यात ठेवायचं किंवा जिथे उंदीर रात्री करतो ना आवाज येतो तिथे ठेवायचंय. गोठ्यामध्ये अशा पद्धतीने खाली ठेवायचं जिथे उंदीर फार गडबड करत असतात आणि तुम्ही बघणार हे अल्कोहोलच्या वासाने अट्रॅक्ट होऊन तुम्हाला मेलेले दिसणार. रिझल्ट एकदम जबरदस्त येतो. हा हॅक मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केला आहे, पण त्यावरती भरपूर क्वेश्चन होते म्हणून म्हटलं चला पुन्हा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हाला एक डिटेल सगळं काही समजेल की हे कसं करायचं, काय करायचं. आणि अशा पद्धतीने ठेवलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला एवढी नक्की काळजी घ्यायची आहे की तुम्हाला मात्र साफसफाई करावं लागेल, कारण तिथे जे उंदीर किंवा घूस आहे तो तिथे नक्की मेलेला असेल. I hope तुम्हाला हा हॅक आवडला असेल आणि मी गॅरंटी देते हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येणार म्हणजे येणार. मी जे सांगितलं ते प्रॉपर फॉलो करा आणि ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट येऊन नक्की सांगा की हा तुमचा जो काही हॅक आहे हा हंड्रेड पर्सेंट वर्क केलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मंडळी. धन्यवाद.